मंडळी नमस्कार, गुड इव्हिनिंग. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून दोन हजार सव्वीस साल सुरू होत आहे आणि शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने आणि आज एक प्रसंग घडला आहे तो तुमच्याशी शेअर करायचा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year, happy new year, happy new year. सगळ्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, आरोग्याचं आणि सुखसमृद्धीचं जाव या शुभेच्छाही देते. आणि आज एक इथे घडलेला प्रसंग तुमच्याशी शेअर करायचा आहे म्हणून हा व्हिडिओ मी करते. पहा, ग्रामीण भाग म्हटलं की सगळे प्राणी मात्र आनंदाने एकोपाने इथे राहतात. पण आज घडलेला प्रसंग असा आहे की आमच्या राजाने आज खूप छान काम केलं आहे. इथे या अंगणामध्ये या झाडाच्या थोडंसं हिरवळ आहे तिथे साप आला होता. साप तो पण नाग होता आणि मोठा होता. आणि तो आलेला लक्षात थोडंच येणार, मी किचनमध्ये काम करत होते. पण सकाळी ही दुपारची गोष्ट आहे, बारा एक दोनच्या दरम्यान, तर तो भुंकला, वेगळ्या आवाजामध्ये भुंकला. आता मला त्याचा आवाज पण समजतात, तो कसा भुंकतोय त्यावरून कळतं की कुणीतरी आलंय अनोळखी गेटवर, किंवा त्याला काय वेगळं झालंय, किंवा काही कीटक प्राणी दिसलेत. तर त्याचं जे भुंकणं होतं त्यावरूनच मला अंदाज आला की काहीतरी त्याला दिसतंय. आणि मी बाहेरून पाहिलं तर तो त्या विशिष्ट ठिकाणी जाऊनच भुंकत होता. मग माझ्या लक्षात आलं की तिथे काहीतरी आहे. मग मी जाऊन पाहिलं तर काटा आला अंगावर. मी पाहिलं होतं तो बाहेर यायचा प्रयत्न करायचा, पण राजाच्या भुंकण्याने तो मागे जायचा. आणि फणा असा पाहिला, आत्ता पण काटा आलाय माझ्या अंगावर. आणि तरी एवढा काठी एवढा जाड तरी असेल एक साधारण. आणि खूप भीती वाटत होती, आता काय करावं. खरं तर खूप भयानक असा प्रसंग होता हा. इथे आलेलं होतं पहा, हे सगळा पसारा पडलाय तिथे. आणि मग मात्र त्याने काही त्याची वाट अडवली, तो बसला कोपऱ्यात जाऊन. आता काय करावं, आता इथे ग्रामीण भागे प्राणीमित्र किंवा सर्पमित्र कुठे भेटणार आहेत आपल्याला त्याची सुटका करायला, आणि आम्ही पण काय करणार. मग शेवटी एक दोन मुलं बोलावले आणि आमच्या सरांनी त्याला कसं तरी कशा तरी प्रकारे या शेतात किंवा गेटच्या बाहेर घालवलेलं आहे. म्हणजे किती भयानक पद्धतीने त्याला घालवले. आणि त्यात एक विशेष गोष्ट मला नमूद करायची, एक थिमेट किंवा थायमेट नावाचं एक औषधी पावडर आहे अशी, ती पावडर अगोदर त्यांनी टाकली, त्याच्यामुळे तो साप थोडासा असा गहाळ झाल्यासारखा झालेला होता, म्हणजे त्याची इतकी चपळता राहिलेली नव्हती.
त्या थिमेटच्या वासाने असे कीटक पळून जातात असं हे म्हणतात. त्यामुळे आम्ही काय करतो तर नेहमी या कंपाऊंडच्या आजूबाजूला सगळ्या बाजूनी एक पंधरा दिवसात किंवा आठ पंधरा दिवसांनी साधारणपणे असं चिमूटभर असं थोडं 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 टाकत जातो. त्याच्यामुळे काय होतं की असे प्राणी आसपास येत नाहीत. आणि शेवटी हा शेतीचा भाग आहे सगळा, हे प्राणी असणारच आहे, त्यांच्यासोबतच आपल्याला जीवन जगायचं आहे. खरं तर अशा प्रकारे साप किंवा नाग किंवा हे प्राणी संरक्षित आहेत. तसे तर सगळेच प्राणी, अगदी बिबट्यासुद्धा संरक्षित आहे. त्याने मानवाला खाल्लं तर चालतंय, पण आपण त्याला मारू शकत नाही, असा कायदा आहे. आता त्यात काही आपण करू शकत नाही, पण आपला जीव कसा सुरक्षित ठेवता येईल ही मात्र काळजी घेऊ शकतो. आता पहा, राजा भुंकतोय, त्याला पलीकडे काहीतरी दिसलेलं असणार आहे. कुणीतरी जाताना शेतातून किंवा काय अनोळखी व्यक्ती किंवा काहीतरी दिसलंय, त्याचं भुंकणं चालू झालंय, म्हणून त्याच्या भुंकण्याचा तुम्हाला आवाज येते. पण खरंच आज या माझ्या राजाचे खूप आभार, खूप छान. कारण साप यापूर्वी आजूबाजूला इकडे तिकडे आम्ही खूप पाहिले, साईडने जाताना वगैरे ते निघून जातात, पण हा घराच्या दिशेने होता आज, म्हणून मात्र त्याने आम्हाला वाचवलेलं आहे. कदाचित पाय पडू शकतो, कदाचित अंधारात किंवा तिथेच थांबला तो, चप्पल असते तिथे, आम्ही चप्पल घ्यायला गेलो तर अपाय होऊ शकतो. म्हणून खरं तर काळजी घेतलीच पाहिजे. आता शहरी भागामध्ये सर्पमित्र वगैरे उपलब्ध होतात, त्यांचे नंबर वगैरे तर पटकन ऑनलाईन मिळून जातात, कुणीतरी मदत करू शकतं. पण ग्रामीण भागात कोण मदत करणार आहे? किंवा सर्पमित्र ही संकल्पनाच थोडीशी वेगळी आहे. हां, बिबट्याच्यासाठी मात्र वन विभागाकडून पिंजरे लावले जातात. पण खरं तर साप आणि इतर कीटक प्राणी सगळेच शेतकऱ्याचे मित्र आहेत. त्यांच्यामुळे शेती चांगली होते किंवा शेतीचं संरक्षण होतं किंवा काही फायदे आहेत, तोटे आहेत, नाकारून चालणार नाही, पण आपला जीव सांभाळून ती आपण घ्यायचा आहे. पहा, खरं तर एक अशी दुःखद घटना आमच्या कुटुंबामध्ये घडलेली आहे. आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती सर्पदंशाने गेलेली असल्यामुळे खरं तर आम्ही खूप खूप मानसिकदृष्ट्या थोडे सेन्सिटिव्ह झालेले आहोत, कारण घटना खूप भयानक घडलेली होती. खूप काळ झाला त्याला, पण त्या काळामध्ये पटकन औषधोपचार झाला नाही किंवा अनेक इतर कारणं असतील, पण घटना वाईट घडली तेव्हापासून मात्र आम्ही अशा कीटकांपासून, प्राण्यांपासून खूप काळजी घेतो. थाय थिमेट किंवा थायमेट आजूबाजूला टाकणं, चपला, बूट किंवा आवश्यक त्या गोष्टी हात घालताना अडचणीच्या ठिकाणी ती काळजी घे घेतलीच पाहिजे सगळ्यांनी. म्हणून साप मारू मात्र नका. मी सांगते, साप मारणं हा खरं तर गुन्हाच आहे. कुठलाही जीव प्राणी मारूच नाही, सापच काय. पण काही वेळेला काहींचा निरुपाय होत असेल हे सांगता येत नाही आपल्याला, कारण ज्याच्यावर वेळ प्रसंग येतो ते त्यालाच माहिती आहे. म्हणून सापाच्यापासून आपला बचावही होईल आणि बिचारा तो पण सुरक्षित राहील, याची आपण काळजी घेऊया. जिओ और जीने दो हा संदेश देण्यासाठी मी आलेली आहे. आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या राजाचे खूप खूप आभार. राजाला दुपारी दोन दोन गरम पोळ्या करून टाकलेल्या आहेत मी, आणि आताही संध्याकाळी दूध पोळी किंवा दूध भाकरी द्यायचा विचार आहे. असा आमचा राजा. चला बाय बाय, निरोप घेते. नवीन वर्ष पुन्हा एकदा सांगते, नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं, आनंदाचं, दीर्घायुषी असं तुम्हाला जावो आणि तुमच्या शुभेच्छा आम्हालाही लाभोत. बाय बाय, धन्यवाद.